नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे नागापूर कॅम्प येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नागापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये अशोक स्तंभाचे पूजन करून पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण मौजे नागापूर येथील ग्रामपंचायत सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष भागवतभाऊ मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पंचशील ध्वजाला सलामी देण्यात येऊन त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. तसेच बुद्धविहार मौजे नागापूर कॅम्प येथे निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण माजी शिक्षक ST Bansode sir व समता सैनिक दलाचे बीड जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर स्वप्नील महाळंगेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. जयंती उत्सव समितीच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांचे यावेळी स्वागत करण्यात आले. तसेच सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक सेवानिवृत्त शिक्षक ST Bansode sir यांनी केले, तर उपस्थितांना ग्रामपंचायत सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष भागवतभाऊ मुंडे, ॲडव्होकेट संजय रोडे, ॲडव्होकेट अर्जुन सोळंके, संजय गवळी, वंचित बहुजन आघाडीचे प्रसेनजित रोडे आदींनी मार्गदर्शन केले. तसेच वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे म्हणाले की, भारतीय संविधान धोक्यात असून ते वाचवण्यासाठी सर्व बहुजनांनी एकत्र येण्याची काळाची गरज असून चळवळ पुढे नेण्यासाठी समाजाने चळवळीतील कार्यकर्त्यांना सहकार्य करण्याचे आवाहनही यावेळी बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी व्यक्त केले आहे. तसेच RHTC news चॅनलचे मुख्य संपादक तथा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad म्हणाले की, भारतीय संविधान धोक्यात असून ते वाचवण्याची जबाबदारी या देशातील 85% बहुजनावर आहे. म्हणून सर्व बहुजनांनी एकत्र येण्याची काळाची गरज असल्याचे प्रतिपादन यावेळी संपादक Vaijnath Gaikwad यांनी व्यक्त केले आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष झाशीची राणी लक्ष्मीबाई सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माणिक बनसोडे हे होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन कुमारी अनुजा माणिक बनसोडे यांनी केले. तसेच सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष उत्तम डोंगरे, दयानंद बनसोडे, बाळासाहेब मस्के, प्रेम बनसोडे, निलेश घुमरे, डॉक्टर मुंजा मस्के, सिद्धार्थ जोगदंड यांच्यासह जयंती उत्सव कमिटीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले आहे. RHTC news network, Parli.